मंडळी, मी सोलर कॅमेरा लावलेला आहे आणि आपल्या शेतामध्ये मी मोटरला ॲटो लावलेला आहे. त्याचे मला अनेक फायदे आहेत. मी मागोसुद्धा एक व्हिडिओ बनवून टाकला होता ॲटोविषयी, तर तो व्हिडिओवरती खूप लोकांच्या कमेंट आल्या होत्या. मंडळी, मी तुम्हाला एक माझा लहानपणीचा किस्सा सा किस्सा सांगतो. आम्ही लहान होतो तेव्हा शेतामध्ये आम्ही शेताला पाणी देण्यासाठी जायचो. सामायिक क्षेत्र आपलं आहे, विहीर आपली सामायिक आहे, मोटर आपली सामायिक आहे, काकांची ना आमची. आणि त्यामध्ये दोन दिवस त्यांची पाळी असायची, दोन दिवस आमची पाळी असायची. दोन दिवस त्यांनी भरायचं, दोन दिवस आम्ही भरायचं. त्यामध्ये लोड शेडिंग असायचं आणि ते आता देखील आहे, पहिलं देखील असायचं. तर माझं जे शेत आहे आणि विहीर आहे त्या दोन्हीमध्ये एक किलोमीटरचे अंतर आहे जवळपास. मग शेताला पाणी देण्यासाठी आपण मोटर ऑन केली की शेतामध्ये जायचं, शेताला पाणी द्यायला सुरुवात करायची. परत लाईट जायची, लाईट गेल्याच्यानंतर परत पळत पळत विहिरीपर्यंत जायचं, मोटर चालू करायची, मोटर चालू करून परत शेतापर्यंत पळत जायचं. असा हा दिनक्रम ठरलेला असायचा. यामध्ये वेळ खूप जास्त वाया जायचा. एकतर दोन दिवसाची आपली भरणी असायची, त्यामध्ये लाईट परेशान करायची आणि आपणही पळून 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 परेशान व्हायचं. जा विहिरीवर पळत, जा शेतात पळत, जा विहिरीवर, जा शेतात, हे क्रम चालू असायचे. यामध्ये खूप जास्त परेशानी व्हायची. तेव्हा हे तंत्रज्ञान कदाचित नसेल किंवा आपल्याला माहीत नसेल, परंतु आता तंत्रज्ञान आलेलं आहे, त्याचा वापर आपण पुरेपूर घेत असतो. आपण आपल्या शेतामध्ये कॅमेरा लावलेला आहे, सोलर कॅमेरा, आणि शेतामध्ये विहिरीला ॲटो लावलेला आहे. मोटर ऑन केली की विहिरीत शेतामध्ये पाणी पडतंय का नाही ते आपल्याला विहिरीवर बसून कळतंय. आणि इथं मी आता सध्या फौजमध्ये आहे, इथूनसुद्धा मी बघत असतो. ॲटोचं बटन दाबायचं मोबाईलवरती आणि विहिरीवरती शेतामध्ये जो कॅमेरा लावलेला आहे त्या कॅमेऱ्यामध्ये पाणी पडतंय का नाही बघायचं. ही आहे मित्रांनो तंत्रज्ञान. याचा फायदा मी आज घेतोय आणि तुम्ही देखील घ्यावा, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण काळ आणि वेळ या दोन्हीची सुद्धा यामध्ये बचत होत असते, पैशाची देखील बचत होत असते. तुमच्या काही प्रश्न असतील, काही शंका असतील मला विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींना देखील शेअर करा. धन्यवाद.